काय झालं, अशी का तोंड पाडून बसलाय?
ए किरण्या, कशाला तोंड पाडलेस? चल उचल. मॅडम काय म्हणले ऐकलंस ना?
हे माझ्या कुठल्या बी गोष्टीची मस्करी करत जाऊ नकोस.
तुझ्यासाठी ती एक गोष्ट बी नीट करू शकत नाही का?
ह्याच्यासाठी का?
आता बाईक आहे म्हणल्यावर.
अगं म्हणजे ब- ती माझी नाटकात बायको आहे ना, म्हणून म्हणतोय तो तसा.
हम्म, मी हू दिली म्हणून झाली बायको, पण आता त्यामुळेच नाटक करायला मिळालं.
म्हणजे मी आले तर होईल ना नाटक, का कॅन्सल केलं?
अ- अगं आता तूच म्हणलेलीस ना की नाही येणार म्हणून, म्हणून मग आम्हीच कॅन्सल केलं.
अरे कशाला एवढ्याशा गोष्टीसाठी कॅन्सल करायचं, येते की मी.
काय? अगं पण केवढा, तुझ्या आई तर नाही म्हणली होती ना, आणि तू काय खोटं बोलले येणार नाही मग?
अगाय जा म्हणल्या, तुझ्या घरी राहून उद्या सकाळी माघारी ये म्हणल्या. नाटकात पैसे काढलं नाही त्यामुळे खोटं बी बोलायला लागलं नाही.
अ, खरंच सांगतोस केवढा?
अरे अभिजित खरंच मी आपल्या गावात येणार आहे.